जय हुल्लाह आरक्ष नमचे हक्कच नाही कुडाचा वापस आरक्ष नमचे हक्कच नाही कुडाचा वापस का हक्कच नाही कुडाचा वापस आरक्ष नमचे हक्कच नाही कुडाचा वापस आमच्या हक्काच नाही कुडाचा वापस जय सकल नाही जय जय राम नाही जय सकल नाही जय काय प्रमुख मागणी पुण्यशिलोक राजमाता आयदे देवळकर यांच्या आत्मयत धरून आम्ही धनगर समाज बांधवाचं आमचं सत्तर वर्षापासूनचं जी एस टीचं प्रमाणपत्र आत्तापर्यंत आद्याद्या प्रत्येक सरकारनं आम्हाला कोपराला गोळ लावायचं केलेलं आहे आताही आम्ही शेवटचं आमरण उपोषण आम्ही तर करण्याचं ठरवलं आज पंधरा तारखेपासून येणाऱ्या काळात आम्हाला ई एस टीचं प्रमाणपत्र देऊन ह्या सत्तेत बसलेल्या सरकारनं आमचा अभिमान आमच्या धनगराची जे आज हेळसांड होत आहे ते पूर्णता बंद करावी आणि आमच्या जो न्याय आहे जो आमचा अधिकार आहे आणि जे आम्हाला सत्तर वर्षापूर्वी जे भेटलेलं आहे ते आता देण्याचं काम ह्या सरकारने करावं आणि जे आमच्या हादापेष्टा जे आमच्या लेकराबाळांची पुढे भविष्यामध्ये होणार आहे ते थांबवावी किती जण आम्ही चौघजणं आहेत आमचे इथे चौघजण आम्ही आजपासून उपोषणा बस देतात